चाणक्य नितीला बसला ठाकरेंचा हबाडा. महाराष्ट्रात पवार व दिल्लीत Amit Shah चाणक्य आहेत. या दोन्ही चाणक्यांना ठाकरेंनी चांगलाच हबाडा दाखविला. लोकसभेला ठाकरेंना हवे तसे यश मिळाले नाही, पण ज्यांना अपेक्षेपेक्षा जास्त व काहींना अपेक्षेपेक्षा कमी यश मिळाले त्यांनाही ठाकरेंवरच जॅकपॉट लावण्याची घाई झालेली दिसते. आज घडीला काँग्रेस राष्ट्रवादीची सर्वच बोटे तुपात आहेत, तरी त्यांना ठाकरेंबाबत वचकूनच राहावे लागते. भाजपाचे तेल गेले, तूप गेले आणि हाती धुपाटणे आले अशी अवस्था झाली आहे. शिंदे तर ताकही फुंकून पिण्याची भाषा करतात. एकटे ठाकरे अनेकांना भारी पडलेत. महाराष्ट्रात सध्या ठाकरे पक्षापेक्षाही विचार ठरले आहेत. पवारांनाही ठाकरेंचे पक्क छा पंख छाटण्याचा प्रयत्न केला. ठाकरेंनी विधानपरिषदेला त्यांच्या पायरीवर त्यांना उभे केले. पवारांना महाराष्ट्रात ऐंशी पंच्याऐंशी जागा विधानसभेला जिंकायच्याच, पण त्या ठाकरे बरोबर असतील तर शक्य आहे. काँग्रेस राष्ट्रवादीला ठाकरे वगळून हे यश शक्य नाही. भाजपवाल्यांनाही इंग्रजी गणितापेक्षाही ठाकरेंचा पेपर अवघड जात आहे. सत्तेतून बाहेर पडून ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादीला संजीवनी दिली. अगदी राख झाली होती, राख फुंकून ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्यांना उभे केले. भाजपाने हे सांगण्याचा प्रयत्न केला, लोकांनाही ठाकरेंचेच पटले. कोणी कितीही आदळआपट केली तरी महाराष्ट्रात मतदार ठाकरेंबरोबरच आहे हे निकालांनी दाखविले. पवारांना झुकविले तिथे इतरांचे काय? मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.